तर मंडळी, हिवाळा सुरू झालेला आहे आणि या थंडीमध्ये म्हणाल तर भरपूर अशा पालेभाज्या बाजारात यायला सुरुवात झालेली आहे आणि पालेभाज्या आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे, आवश्यक आहे. तर आज आपण पालकाची आगळी वेगळी डाळ पालक ही भाजी बनवणार आहोत. तर यासाठी मी इथं पालकाची पाने स्वच्छ निवडून घेतलेली आहेत. ही पाने आता आपण बारीक चिरून घेऊया. तर मी इथं एकसारखी बारीक अशी पालकाची पाने सर्व चिरून घेतलेली आहेत. तर सर्वात आधी एका बाउलमध्ये मी इथं घेतलेलं आहे मुगाची डाळ आणि तुरीची डाळ इथं घेतलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे इथे दुसरी डाळसुद्धा घेऊ शकता. डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण ही डाळ कुकरमध्ये इथं टाकून घेऊया. डाळ शिजण्यासाठी मुबलक पाणी आपण इथं टाकून घेऊया कुकरमध्ये. त्यानंतर पाणी टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकूया हळद पावडर याच्यामध्ये आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि आपण ही डाळ शिजवून घेऊया गॅसवरती. तर इथं मी अगदी तीन ते चार शिट्ट्या इथं डाळ शिजवण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर चार शिट्ट्या झाल्यानंतर पाहूया आपली डाळ छान अशी व्यवस्थितपणे शिजलेली आहे. अगदी जशी डाळ पालक बनवण्यासाठी आपल्याला डाळ शिजली गेली पाहिजे तशीच. आता यानंतर आपण ह्या भाजीला फोडणी देऊया. तर मी इथं सर्वात आधी गॅसवरती ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये आपण टाकूया एक मोठा चमचा तेल. तेल छान असं तापल्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत सर्वात आधी ते म्हणजे जिरे. जिरे याच्यामध्ये टाकल्यानंतर जिरे फुलल्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया तो म्हणजे बारीक चिरलेला कांदा. तर दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. कांदा आपण तेलामध्ये थोडासा रंग बदलेपर्यंत सतत असा हलवून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घेऊया. कांदाचा थोडासा रंग बदलल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकूया काही सुके मसाले. अर्धा चमचा इथं मी मसाला घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा मी इथं घरगुती मसाला घेतलेला आहे. त्यानंतर म्हणाल तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण असं मी मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, ते देखील ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आता हे सर्व सुके मसाले ह्याच्यामध्ये घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा हे छान असे हे मसाले आपण परतून घेऊया. तर इथं बघू शकता सर्व मसाले पुन्हा एकदा परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तो म्हणजे आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ना तर ती, पण त्याआधी आपण हा पालक शिजवून घेऊया. तर पालक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चिरून घेतला होता. आता तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि तो पालकसुद्धा आपण ह्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. पालक सर्वात आधी आपण थोडासा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे, अगदी पाच मिनिटं मंद गॅसवरतीच आपण हा पालक इथे थोडासा शिजवून घेणार आहोत. तर इथं आपण टाकणार आहोत चवीनुसार बारीक मीठ.
मीठ टाकल्यानंतर आता बघू शकता पुन्हा एकदा आपण छान असं ही परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता ह्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी डाळ शिजवून घेतलेली आहे ना ती डाळ आता आपण इथे टाकायची आहेत. बघू शकता पालक थोडासा शिजलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण डाळ घालू शकतो. तर डाळ याच्यामध्ये टाकून घेऊया. शिजवलेली संपूर्ण डाळ कुकरमधली मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. चमच्याच्या मदतीने पुन्हा एकदा छान असं हे मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता मी चमच्याच्या मदतीने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरमध्ये अजून थोडंसं पाणी टाकून संपूर्ण डाळ राहिलेली डाळ आपण इथे याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथं डाळ पालक बनवण्यासाठी अगदी खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही अशी ही भाजी आपण बनवणार आहोत. तर यासाठी मी मुबलक पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता आता पुन्हा एकदा ही चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. आपण ही भाजी अगदी पाच ते दहा मिनिटं मंद ते मध्यम आचेवरती आता आपण डाळ पालक शिजवून घेऊया. तर इथं बघू शकता छान अशी ह्या भाजीला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर झाकण न ठेवताच आपण ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता पहिल्यापेक्षा भाजी छान अशी तयार झालेली आहे इथं बघू शकता. आणि ही डाळ पालक तुम्ही पण एकदा नक्कीच या सीझनमध्ये या हिवाळ्यामध्ये बनवून बघा. तर ह्यावरती पुन्हा एकदा आपण आता फोडणी घालूया. तर यासाठी मी एका तडका पॅनमध्ये मी इथं घेतलेलं आहे साजूक तूप आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. ही जिरेची फोडणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तडका मिरची किंवा लाल मिरची पावडर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर अशी ही डाळ पालक तुम्ही पण एकदा घरी नक्कीच बनवून बघा. आणि आजची तुम्हाला ही डाळ पालकची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि या थंडीमध्ये ही पालकाची अशी ही पौष्टिक भाजी डाळ पालक ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. नक्कीच सर्वांना घरातील व्यक्तींना नक्कीच आवडेल. या पद्धतीने एकदा डाळ पालक हा नक्कीच बनवून बघा. आणि रेसिपी आवडल्यास तर कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.